वंचित बहुजन आघाडीने केला प्रतिकात्मक ईव्हीएम जाळून निषेध व्यक्त. संपूर्ण देशात ईव्हीएमने निवडणुकाविरोधात तीव्र जनमत असून सुद्धा केंद्र सरकार आणि निवडणूक आयोग मात्र ऐकायला तयार नाही. जगातील अनेक प्रगत राष्ट्र बॅलेट पेपरवर निवडणुका घेतात, परंतु सरकार हेकेखोरपणे वागत आहे. त्याविरोधात वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज वाघमारे यांच्या नेतृत्वात शेकडो कार्यकर्त्यांनी यवतमाळ येथे संविधान चौकात प्रतिकात्मक ईव्हीएम जाळून तीव्र निषेध व्यक्त केलाय. भारतातील लोकशाही आणि संविधानिक मूल्य टिकवण्याची सरकारची जबाबदारी असून सुद्धा सरकार यापासून पूर्णतः पळ काढत आहे. त्यामुळे समस्त सामान्य जनतेने ईव्हीएम विरोधी आंदोलनात सर्व शक्तीनिशी उतरण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर नीरज भाऊ वाघमारे, महिला आघाडी जिल्हाध्यक्ष धम्मवती वासनिक, जिल्हा महासचिव शिवदास कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष आकाश वाणी, महिला महासचिव पुष्पा सिरसाट, सरला चचाणे, श्री जिल्हा उपाध्यक्ष विशाल पोले, कोषाध्यक्ष अरुण कपिले, तालुकाध्यक्ष प्रफुल्ल शंभरकर, शहराध्यक्ष कुंदन नगराळे, महिला उपाध्यक्ष संध्या काळे, वंदना उरकुडे, सचिव भारती सावते, मीनाताई रणीत, शीला वैद्य, शहराध्यक्ष करुणा चौधरी, सुकेशिनी खोब्रागडे, सोशल मीडिया प्रमुख खंडेश्वर कांबळे, उत्तमराव कांबळे, आनंद भगत, संतोष राऊत, प्रमोद पाटील, सुभाषजी सावते, शैलेश भांडवे, विलास वाघमारे, गुणवंत मानकर, नामदेव इंगोले, उमेश दातार, उमेश राजू, निशा निमकर, सुधाकर वासनिक, निलेश स्थूल, सरिता भोवते, इंदू सांगडे, प्रमिला भगत, रत्ना खोब्रागडे, शारदा दंदे, दुर्गा गुजर इत्यादी कार्यकर्ते यांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे.
ईव्हीएम हटाओ, मोदी हटाओ,
ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ, Ban EVM, ban EVM, ban EVM, ban EVM, EVM हटाओ, ईव्हीएम हटाओ.
वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा.
श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बाबासाहेब आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ. श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकर आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. Ban EVM, ban EVM, EVM हटाओ, ईव्हीएम हटाओ, ईव्हीएम हटाओ. आता दुरून दुरून हा ते गॅस पकडते. दूर राहा जरा. एवढ्या एवढ्या घ्या, घ्या तुम्ही रेडी.